राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि devendra fadanvis यांनी तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. सरकार स्थापनेनंतर तिसऱ्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटची बैठक बोलावून विशेष अधिवेशन देखील भरवलं. मात्र अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथविधीवर बहिष्कार टाकत evm विरोधात जन आंदोलन उभारणार असल्याचं सांगितलं. विधानसभा परिसरातच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी I love Markadwadi नावाचे बॅनर झळकवून evm विरुद्ध आवाज उठवला. मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी पुकारलेल्या बॅलेट पेपरवरील मतदानाच्या चळवळीला गती देण्यासाठी sharad pawar आणि जयंत पाटील हे मारकडवाडी गावात जाऊन भेटी घेणार असल्याची देखील माहिती आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडून देखील evm विरोधात आवाज उठवण्यासाठी आंदोलन करण्याची तयारी होताना दिसत आहे. ठाकरे गटाचे धुळ्याचे पराभूत आमदार अनिल गोटे यांनी धुळे शहरात evm विरोधात मशाल मोर्चा काढणार असल्याची माहिती दिली आहे. निवडणुकांचे निकाल हाती आल्यानंतर आपल्याला धुळ्यातील नागरिकांनी येऊन सांगितलं की आम्ही तर तुम्हाला मत दिलं होतं, मग आमचं मत गेलं कुठं, असं अनिल गोटे म्हणाले. त्यामुळे भाजपने या निवडणुका EVM मध्ये छेडछाड करून निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना कोट्यवधींचा मलिदा चारून जिंकले आहेत, असा गंभीर आरोप अनिल गोटे यांनी केला आहे. त्यामुळे मला दिलेलं मत नेमकं कुठं गेलं याचं उत्तर शोधण्यासाठीच आम्ही 9 डिसेंबर रोजी धुळे शहरामधून विशाल असा मशाल मोर्चा काढणार आहे आणि त्यासोबत EVMची प्रतिकात्मक अंत्ययात्रा देखील काढणार आहोत, अशी माहिती अनिल गोटे यांनी दिली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात राज्यामध्ये evm आंदोलन अधिकच तीव्र होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.